शिवसेना आणि राष्ट्रवादीतल्या बंडानंतर महाराष्ट्रात पुन्हा एकदा मोठी राजकीय उलथापालथ होण्याची शक्यता आहे. एकीकडे लोकसभा निवडणुकांचे पडघम वाजायला सुरुवात झाली, जरांगेंच्या आंदोलनामुळे मराठा आरक्षणाचा मुद्दा ऐरणीवर आलाय आणि शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणामुळे महायुती गॅसवर आहे. त्यात बैठकींचा सिलसिला, भेटीगाठींना आलेला वेग, बंद दाराआड होणाऱ्या चर्चा यामुळे येत्या काळात महाराष्ट्रात मुख्यमंत्री बदलांच्या हालचाली होत आहेत का? शिंदे अपात्र होऊन फडणवीस पुन्हा मुख्यमंत्री होणार का? eknath shinde आणि राज ठाकरेंची भेट, भाजपच्या गोटात बैठकींना आलेला वेग, पडद्यामागे नेमकं काय घडतंय जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि TOD मराठीमध्ये तुमचं स्वागत. राजकारणात कधी काय होईल हे सांगता येत नाही. 2019 पासून अनपेक्षित अशा अनेक घडामोडी घडल्या. त्याचप्रमाणे आता 2024च्या पोटात काय दडलंय याचा अंदाज बांधणं देखील सध्या अवघड जात आहे. आता सध्या आगामी लोकसभा निवडणुकांची रणधुमाळी पाहायला मिळत असताना राज्यात नेतृत्व बदलांच्या चर्चांनाही जोर आलाय. 2019च्या लोकसभा निवडणुकीत शिवसेना भाजपची युती होती. त्यावेळी भाजपनं 25 जागा लढल्या आणि 23 जिंकल्या, तर शिवसेनेनं 23 लढल्या आणि त्यापैकी 18 जागा जिंकल्या. पण शिवसेना फुटीनंतर शिवसेनेचे 18 पैकी 13 खासदार शिंदेसोबतच. तसं पाहायला गेलं तर अजित पवार गट आणि शिंदे गट सोबत आल्यानं भाजपची ताकद वाढणं अपेक्षित होतं. पण नुकतंच सी वोटर्सचा सर्वे समोर आला आणि भाजपच्या जागा 23 वरून 18 वर आल्या. त्यामुळे आपली ताकद कमी होत चालली आहे का असा प्रश्न भाजपसमोर उपस्थित झाला. त्यामुळे आता भाजपला आपली ताकद वाढवणं गरजेचं आहे. शिंदे गट भाजपसोबत सामील झाल्यानं भाजपला बहुमत सिद्ध करता आलं. पण आता एकनाथ शिंदेंसकट शिंदे गटातल्या 15 आमदारांवर अपात्रतेची टांगती तलवार आहे आणि कदाचित अपात्रतेचा निकाल शिंदेंच्या विरोधात लागू शकतो. आता अपात्रतेचा निकाल हा शिंदेंच्या विरोधात जात असल्याचा अंदाज भाजपला आहे. त्यामुळेच भाजपच्या बैठकींना वेग आलाय का असा सवालही आता उपस्थित होतोय. 22 जानेवारी नंतर कधीही लोकसभा निवडणुका लागल्या तर आपली तयारी किती आहे यावर आता भाजप काम करतंय. त्यानुसार पंतप्रधान नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी भाजपची ताकद वाढवण्यासाठी देवेंद्र फडणवीस हे फेब्रुवारी महिन्यापासून लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या रिंगणात उतरणार आहेत. खासदार, केंद्रातले मंत्री यावेळी प्रचारासाठी महाराष्ट्रात येतील आणि फडणवीसांच्या नेतृत्वात महाराष्ट्रात प्रचाराचा धुरळा उडणार आहे. आता फडणवीसांवर पुन्हा एकदा मोठी जबाबदारी टाकून भाजप फडणवीसांचं नेतृत्व मोठं करतंय का? फडणवीसांना पुन्हा एकदा मुख्यमंत्री करण्याच्या हालचाली भाजपात सुरू आहेत का असा सवाल आता उपस्थित होतोय. कारण गेल्या 2 दिवसात राज्यात 3 महत्त्वाच्या बैठकी पार पडल्या. एक म्हणजे राज ठाकरे आणि eknath shinde, दुसरी बैठक झाली मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्र्यांची आणि तिसरी बैठक पार पडली ती भाजप प्रदेश कार्यकारिणीची.
शिंदे आणि राज ठाकरेंच्या भेटीमुळे नव्या युतीच्या चर्चांना उधाण आले. शिंदेंवर अपात्रतेची टांगती तलवार आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी जर शिंदे गटाच्या विरोधात अपात्रतेचा निकाल दिला तर महायुती सरकारसमोर मोठा पेच आहे. जर शिंदे आणि त्यांच्यासोबतच्या आमदारांना पक्षांतर्गत बंदी कायद्यापासून वाचायचं असेल, आपली आमदारकी वाचवायची असेल तर एखाद्या पक्षात विलीन होणं हा पर्याय त्यांच्यासमोर असू शकतो. आता याच पार्श्वभूमीवर तर शिंदे राज ठाकरेंची भेट झाली नाही ना, असे तर्कही लावले जातात. कारण शिंदे गट जर मनसेत विलीन झाला तर ते पक्षांतर्गत बंदी कायद्यापासून कदाचित वाचू शकतात. शिवाय भाजपमध्ये विलीन न होता मनसेत गेले तर बाळासाहेबांच्या विचाराशी प्रतारणा केल्याचा ठप्पाही त्यांच्यावर लागू शकत नाही. आता हे कितपत शक्य हे येणारी वेळ सांगेल, पण कोणत्याही परिस्थितीत भाजपला आपली ताकद वाढवणं भाग आहे. कारण जरांगेंच्या आंदोलनामुळे, त्यात एकनाथ शिंदेंनी घेतलेल्या भूमिकेमुळे शिंदेंची मराठा वोट बँक स्ट्रॉंग झाली आहे. आता भाजपची सर्वात मोठी वोट बँक ओबीसी समाज असला तरी जास्तीत जास्त मतं आपल्याला कसे मिळतील यासाठी इतर पक्षांप्रमाणे आता भाजपही प्रयत्नशील आहे. त्यामुळे शिंदेंना अपात्र करून आपली ताकद वाढवून शिंदेंच्या जागी फडणवीसांना मुख्यमंत्री बनवण्याची योजना भाजप आखतंय का, असा सवाल उपस्थित होतोय. 10 जानेवारीला शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणी निकाल अपेक्षित आहे. त्याच पार्श्वभूमीवर विरोधकही राज्यात मोठा राजकीय भूकंपाची शक्यता वर्तवतात. पण खरंच शिंदे अपात्र होऊन फडणवीस मुख्यमंत्री होतील का, याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी टाइम्स ऑफ डेमोक्रेसीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
राजकारणाचं अचूक विश्लेषण आणि ताज्या घडामोडींचे विश्वसनीय व्यासपीठ, times of democracy TOD मराठीच्या सर्व डिजिटल प्लॅटफॉर्म्सना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसंच नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.